काँग्रेसने पूर्ण महाराष्ट्रात 41 नगर अध्यक्ष आणि 1006 नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि हे पूर्णपणे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं मनापासून केलेलं काम आहे. प्रत्येक नेता आपापल्या मतदारसंघामध्ये होता. महायुतीचे जे नेते होते त्यांच्याकडे सर्व साधनं होती, जे हेलिकॉप्टर असतील, विमान असतील, ह्या सगळ्याच गोष्टी होत्या. पण महाविकास आघाडीचे नेते एवढे सधन नाही आहेत कोणी. निवडणूक आयोग पूर्णपणे याच्यामध्ये दोषी आहे. याच्यावरती ते गप्प बसतायत. ऐन वेळेस निवडणूक चालू आहे आणि त्यावेळेस जर तुम्ही पैसे टाकत असाल तर हे मॅनिप्युलेशन आहे. पैसे द्यायचं काहीच वाटत नाही. एक एक मत जर 10,000 रुपयाला विकत घेत असतील ते, मग बाकीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी आमच्यासारख्यांनी कुठं जायचं?
महानगरपालिका निवडणुकांचे बिगुल वाजलेले असून आता त्या अनुषंगाने प्रत्येक पक्ष हे आता कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन आपले उमेदवार कोण असणार आहे याबाबत चाचपणी करता येतं. आपल्यासोबत श्रीरामपूरचे आमदार हेमंत ओगले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. काल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडल्या, त्याचा निकाल जाहीर झाला. आता येणाऱ्या काळात महानगरपालिका निवडणुका असणार आहेत. तर आज काँग्रेस कार्यकर्त्यांची बैठक, पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. एकंदरीत काय भावना नेमकं कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या?
एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून ज्यावेळेस विचार केला जातो, काँग्रेसने पूर्ण महाराष्ट्रात 41 नगर अध्यक्ष आणि 1006 नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि हे पूर्णपणे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं मनापासून केलेलं काम आहे. पैसे नव्हते, खूप अडचणी होत्या, दबाव होता यंत्रणांवरती, तरी या कार्यकर्त्यांनी एवढं मोठ्या प्रमाणात यश मिळवल्यामुळं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेची आता निवडणूक आहे आणि यामध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वजण एकत्रित लढणार आहोत आणि त्याच अनुषंगाने उद्यापासून अर्ज भरण्यास सुरुवात आहे. आज सर्व कार्यकर्त्यांची बैठक घेऊन, त्यांच्या मुलाखती घेऊन, त्यांच्याशी जे जे जिथे इच्छुक आहेत त्यामधून त्यांना आता आम्ही फॉर्म भरून घेत आहोत आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेल की अहिल्यानगर महानगरपालिका ही काँग्रेस आणि महाविकास आघाडी ताब्यात घेईल.
नगरपालिका नगरपंचायतीच्या ज्या पद्धतीने निवडणुका झाल्या त्या पूर्ण निवडणुकांमध्ये आघाडी, महाविकास आघाडी कुठेतरी पूर्णपणे साईड बाय होती, सक्रिय सहभाग नव्हता, मोठ्या नेत्यांचा सहभाग झालेला नाही. तर त्याचा फायदा कुठेतरी महायुतीला झाला आणि महायुतीने पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे यश मिळवलं. तर नेमकी काय कारण होते की महाविकास आघाडीने सक्रिय सहभाग नोंदवला नाही?
प्रत्येक नेता आपापल्या मतदारसंघामध्ये होता. महायुतीचे जे नेते होते त्यांच्याकडे सर्व साधनं होती, जे हेलिकॉप्टर असतील, विमान असतील, ह्या सगळ्याच गोष्टी होत्या. पण महाविकास आघाडीचे नेते एवढे सधन नाही आहेत कोणी. त्यामुळे त्यांनी लोकांची निवडणूक म्हणून, कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणून प्रत्येकाने, आता मीही माझ्या श्रीरामपूर आणि देवळाली नगरपालिकेमध्ये पूर्ण वेळ माझा दिला आणि त्या ठिकाणी आम्ही यश संपादन केलं. सो प्रत्येक नेत्याने आपापल्या मतदारसंघामध्ये राहून ते तो तो त्यांची त्यांची जिल्हा असेल किंवा त्यांची विधानसभा आहे, याच्यामध्ये पूर्णपणे काम केलेलं आहे. असं काही गरज नव्हती की हां, आमचे प्रदेशाध्यक्ष होते ते फिरले बऱ्याच ठिकाणी, परंतु बाकीच्या नेत्यांनी आपापले गड सांभाळणं पण गरजेचं होतं, ते त्यांनी सांभाळले व्यवस्थित.
पण ज्या पद्धतीने महायुतीला नागरिकांनी पुन्हा एकदा मतदारांनी कौल दिला, तर कुठेतरी पुन्हा एकदा महाविकास आघाडीला फटका बसला. काँग्रेसच्या जागा आल्या, मात्र त्या तुलनेमध्ये ज्या पद्धतीने आघाडी विधानसभा निवडणुकीनंतर पिछाडीवरच आहे, त्याचे पडसाद ह्याही निवडणुकीमध्ये दिसले. आता त्याचेच पडसाद पुन्हा पालिका निवडणुकांमध्ये दिसतील असं काही वाटतंय?
तर ज्यावेळेस निवडणूक लागेल त्याच्या जर तुम्ही 8 दिवस अगोदर लाडक्या बहिणींचा हप्ता जर द्यायला सुरुवात केली 3-3 हजार रुपये, तर हे पूर्णपणे मॅनिप्युलेशन केलं जातं आहे प्रत्येक वेळेस. बिहारच्या निवडणुकीच्या अगोदरही 8 दिवस अगोदर, 15 दिवस अगोदर तुम्ही 10-10 हजार रुपये टाकताय महिलांच्या नावावरती. हे तुम्ही पूर्णपणे निवडणूक आयोग पूर्णपणे याच्यामध्ये दोषी आहे. याच्यावरती ते गप्प बसताय. ऐन वेळेस निवडणूक चालू आहे आणि त्यावेळेस जर तुम्ही पैसे टाकत असाल तर हे मॅनिप्युलेशन आहे. आणि या मॅनिप्युलेशनच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर महायुतीकडे एवढा प्रचंड करप्शनचा पैसा आलेला आहे की त्यांना म्हणजे पैसे द्यायचं काहीच वाटत नाही. एक एक मत जर 10,000 रुपयाला विकत घेत असतील ते, मग बाकीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी आमच्यासारख्यांनी कुठं जायचं? यामधूनही जे काही असे पैशाला न मानणारे लोक आहेत ते काँग्रेसबरोबर महाविकास आघाडीबरोबर होते आणि त्यामधून एक चांगला निर्णय तरीही लोकांनी दिला. त्याबद्दल मी सर्व जनतेचाही आभार मानतो की सगळेजण पैशाच्या मागे पडले नाहीत, काही लोकांनी शेवटी कामही पाहिलं, त्याबद्दल त्यांचा आभार आहे.
आता महानगरपालिका ज्या निवडणुका पार पडणार आहेत, जर स्थानिकमध्ये घटक पक्षांमध्येच एकमेकाच्या विरोधात उभे राहिलेले होते, तर महानगरपालिका निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीची भूमिका कशी असणार आहे?
बऱ्यापैकी महाविकास आघाडी होणारच आहे सगळीकडे. जिथे शक्य नसेल तिथं स्थानिक नेतृत्वावरती तो विषय सोडला जाणार आहे. आणि शेवटी एक महानगरपालिकेचं क्षेत्रही मोठं आहे, त्यामुळं शक्य होईल तिथे महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही लढणार आहोत.
आज कार्यकर्त्यांनी काही भावना व्यक्त केल्या का, की कारण कालचा जो निवडणुकीचा निकाल आहे त्यामध्ये काँग्रेस एक कुठेतरी वरचढ ठरलेला आहे, महाविकास आघाडीमध्ये जास्त सीट निवडून आलेल्या आहेत, त्यामुळे आपण स्थानिक निवडणुका ज्या आहेत तर आपण स्वबळावर लढल्या पाहिजे, अशी काही कार्यकर्त्यांनी भावना वगैरे व्यक्त केली का?
आमचं अहिल्यानगर पुरताच माझा विषय आहे. मी इथे आम्ही प्रयत्न असं करतो की सगळेजण मिळून एकत्रित लढू आणि जेणेकरून शेवटी मोठ्या ताकदी आहेत समोर आणि या मोठ्या ताकदींना आर्थिक पण आणि सर्व सशक्त ताकदी आहेत, त्यांना रोखायचं असेल तर सर्वांनी एकत्रित येऊन काम करावं अशी सगळ्यांची अपेक्षा आहे आणि त्या माध्यमातून आम्ही काम करणार आहोत.
थोरात साहेबांनी याबाबत थोरात साहेबांचं काय मत आहे की आता ज्येष्ठ नेते आहेत की स्वबळ की युती आपण सोबत काम केलं पाहिजे?
सर्वांनी एकत्रित लढावं हे साहेबांचं पण मत आहे आणि आमच्या सर्वांचंच मत आहे.
बरं, एक कालच्या निवडणुकीवरती येऊ आपण. श्रीरामपूरमध्ये अनेक घडामोड घडली नगरपालिका नगरपंचायत निवडणुकांमध्ये, मात्र त्या ठिकाणीही कुठंतरी पुन्हा एकदा काँग्रेसचा झेंडा रोवण्यामध्ये आपल्याला यश आलं. तर काय नेमकं ती भावना होती, कशा पद्धतीने श्रीरामपूरमध्ये पुन्हा एकदा काँग्रेसचं वर्चस्व कायम ठेवण्यात आलं?
ही मागच्या एक वर्षापासून मी आमदार म्हणून ज्यावेळेस काम करतोय, लोकांमध्ये तो एक करंट होता आणि त्यांना आमचं केलेलं काम आणि स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेबांची जी टीम होती तिचं जे काम होतं ते पहिल्यापासून आवडत होतं आणि त्या माध्यमातून त्यांनी प्रयत्न केला लोकांनी की हे नवीन जे आहेत आणि आम्ही पूर्ण नवीन होतो, पूर्ण सर्व युनिट नवीन होतं आणि त्या युनिटच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केला की नवीन चेहऱ्यांना प्रमोट करायचा आणि तो यशस्वी झाला आणि एक चांगला पर्याय म्हणजे सशक्त म्हणजे पद्धतीने नगराध्यक्षही मोठ्या मताधिक्याने निवडून आले आणि 20 नगरसेवक मोठ्या मताधिक्याने निवडून आले. 4 नगरसेवक आमचे फार कमी मार्जिनने हरले.
बरं, एक शेवटचा प्रश्न घेतो. विखेंनी मोठी ताकद श्रीरामपूरमध्ये लावलेली होती, बलाढ्य शक्ती पुढं पुन्हा एकदा त्या ठिकाणी तुम्ही निवडून आलात, कुठली लाट नसताना. मग आता हे श्रीरामपूरच्या निवडणुकीत पुन्हा एकदा काँग्रेसचं वर्चस्व ठेवण्यामध्ये कशी ती तुम्हाला एक कसरत करावी लागली?
ठीक आहे, एक विरोधी पक्ष म्हणून त्यांनी त्यांचं काम केलं ते आम्हाला मान्य आहे, कारण शेवटी ते भाजपकडून लढत होते, आम्ही काँग्रेस म्हणून लढत होतो. त्यांनी त्यांच्याकडे जेवढे काही म्हणजे शक्ती होती ते त्यांनी लावली होती, परंतु आम्ही आमच्या जनता जनार्दनाकडे त्याचा कौल मागितला आणि त्यांनी तो आमच्या बाजूने कौल दिला, एवढंच आम्ही पाहतो. धन्यवाद.
तर हे होते आमदार हेमंत ओगले. येणाऱ्या मनपा निवडणुका देखील आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच लढू असं ठाम वक्तव्य हेमंत ओगले यांनी केलं. Praveen Surose, letsupp Marathi, Ahilyanagar.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे की मी आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.